हाय सर्वांना, कसे आहात? बरे आहात ना? तर Ruhi ansh चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि कसे आहात तुम्ही? तर बरेच असाल आणि बाहेर निघू नका, खूप ऊन लागते. इतकं ऊन लागतं की प्रमाणाच्या बाहेर लागतोय, चक्कर वगैरे येण्याची शक्यता असते, इतकी इतकं ऊन लागतंय. तर आत्ता जस्ट मी आलो आहे पेनवरून, खूप ऊन लागतंय. मी फ्रेशही पण नाही झालो. आधी तुम्हाला मी माझ मी काय आणलं ते दाखवते. तर मला काल रात्री पप्पाई माझ्या मिस्टरांना फोन केले होते, म्हणजे त्यांच्या जावयांना, पप्पांच्या माझ्या. तर फोन केलं होतं की मच्छी न्यायला या म्हणून. तर आम्हाला उपवास आहे, आज शुक्रवार आहे, आम्ही फिश खात नाही. पण एक बापाची वेगळीच ओढ असते आपल्या मुलींना मुलीला काही द्यावं म्हणून. आणि त्यां बाप म्हटलं की त्याला आपल्या मुलांपेक्षा लेकीची जास्त माया असते, लाड लेकीचं जास्त केलं जातं. तर मी तुम्हाला काय काय दिले माझ्या पप्पांनी ते दाखवते तुम्हाला. तर मला फिश आवडतात, म्हणजे मी मा मच्छीची खूप भयानक वेडी आहे. पण हा एक महिना मी मच्छी खात नाही, खाते पण थोडीशी खाते, जास्त नाही खात मी. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणले ते, म्हणजे माझ्या पप्पांनी माझ्यासाठी काय काय दिलं ते दाखवते मी. आणि मला ओरडत होते की तू जेवत जा भरपूर म्हणून, <laughs> तर जेवते की पप्पा. तर दाखवते तुम्हाला मी काय काय आणलं ते. ही पप्पांनी माझ्या पिशवी दिली आहे, त्या पिशवीमध्ये काय काय दिले ते दाखवते तुम्हाला. एक मिनटं हां, खोलून दाखवते, कारण मी एका हातामध्ये मोबाईल घेतलेला आहे म्हणून. तर हे बघा, दाखवते मी काय काय दिले. ह्याच्यामध्ये दोन पिशव्या आहेत. बापरे, एक फिश आहे आणि हे काय दिले ते दाखवते तुम्हाला. तर फिश आहे, तर फिश काय आहे ते दाखवते. तर ही फिश आहे, मी एका हातानेच करतोय कारण एका हाताने मी मोबाईल पकडलेला आहे आणि स्टँड आहे, पण आता वेळ नाही कारण खूप उशीर झालेला आहे. मला जेवण बनवायचं आहे. तर सकाळी मी नऊ साडेनऊ वाजता गेलेलो आहे आणि आता आलो आहे मी. तर एक मिनटं मी सोडते आणि मग तुमच्याशी बोलते. तर हे फिश आहे, जिताडा जिताडा म्हणतो आपण, ती मच्छी आहे. दाखवते तुम्हाला मी.
चिनी तरी जिताडा मच्छी आहे, पप्पांनी साफ करून साफ केली ती आणि नंतर मग त्याला थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद लावलेली आहे, कारण ते मसदळून आले होते पेनला घेऊन, तर इतका वेळ आणि मग मला पेनमधून पनवेलमध्ये यायला म्हणजे एक पाऊण तास लागला. ती मच्छी फ्रीजच्या बाहेरच होती आणि ती पडू नये म्हणजे खराब होऊ नये म्हणून पप्पांनी त्याला थोडंसं मीठ लावलं आणि हळद लावली, म्हणजे मच्छी हा मच्छी खराब होत नाही लगेच त्यासाठी. आणि तुम्हाला पण कुठे न्यायची असेल, तुमच्याकडे तले असतील आणि मच्छी असेल तर तुम्हाला कोणाला द्यायची असेल तर थोडंसं मीठ लावायचं, साफ करायची स्वच्छ, त्याच्यानंतर धुवायची आणि नंतर मग थोडंसं मीठ आणि हळद लावायची आणि मग कोणाला द्यायची असेल तर ती द्यायची. तर माझे पप्पा नेहमी असेच करतात, कारण मला त्रास नको साफ करायला वगैरे, म्हणून एक बापाची आणि आईची माया असते ती. तर हे बघा छान असे तुकड्या करून दिलेल्या आहेत मला, मोठ्या मोठ्या अशा. तर ह्या जिताडाच्या तुकड्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने एक. तर आता आपण याचं थोडंसं कालवण घालू, म्हणजे मिष्टीसाठी आणि दादासाठी, दोघांसाठी कालवण घालू. आणि आम्हाला नाही खायचं कारण आज शुक्रवार आहे म्हणून. तर उद्यासाठी शनिवारी आम्ही खातो मच्छी, पण आत्ता मी थोडीशी बनवून दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर इथे मला काय दिले ते बघूया आपण. जावयासाठी अंडी दिलेली आहेत, म्हणजे ह्यांना दिलेले आहेत पिण्यासाठी. हे ह्याचा फायदा काय होतो माहिती आहे का, की छान म्हणजे आपल्या शरीराला खूप चांगले असतात. हे सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे केल्यानंतर लगेच पियायचं, फोडायचं आणि पियायचं. याचा फायदे खूप होतात, चांगले असतात हे. तर हे इतकी दिलेले आहेत अंडी ह्यांना, म्हणजे माझ्या मिस्टरांना दिलेले आहेत हे पिण्यासाठी. तर हे थोडंसं टच झालं कारण मी बसमधून आलो होतो ना, तर मी इथे तिथे ठेवून ठेवून थोडंसं फुटले हे, पण बाकीचे चांगले आहेत. तर हा एक आपण बाहेरून आणला ना तर हा एक अंडा पंधरा रुपये किंवा वीस रुपयाला भेटलं जातं. तर हे आपल्या घरच्या कोंबडीचे आहेत अंडी. तर हे बघा, तर हे बघा इथे मी जिताडा मच्छी धुवून घेतलेली आहे.
माझ्या दोन मुलांसाठीच पाहिजे म्हणून मी थोडीशीच घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये तेल घालून घेते. आधी एक चमच पली टाकली होती, दुसरी पली टाकते. त्याच्यानंतर मी ह्याच्यात हे लसूण पाकल्या आहेत, ह्याला मी सोललेल्या नाही आहेत कारण शेतावरती असंच घालतात कालवण. तर मी हे ठेसून घेते खलबत्तामध्ये, या खलबत्तामध्ये ठेसून घेते. तर याच्यामध्ये मी आधी लसूण घालून घेते तेलामध्ये. त्याच्यात हळदी घालते पाव चम्मच, धना पाव चम्मच घालते आणि हा एक चम्मच आणि थोडासा म्हणजे एकच चम्मच झाला, एक चम्मच मसाला घातला आहे मी. तो एका पलीने घालून घ्यायचं असं. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घेते मी, बारीक कापून घेते. आपण कालवतो ना, डायरेक्ट फोडणी नाही घालत आपण, आपण कालवून करतो. त्याच्यामुळे मी हे पातळ असे कापा का कापून घ्यायच्या टोमॅटोच्या. कालवणाला ना म्हणजे खूप छान चव येते जिताडाच्या कालवणाला. तर हे असं मी अर्धा टोमॅटो कापून घेतले आणि थोडंसं आपण खलबत्त्यामध्ये ठेसून घेऊ, म्हणजे तो मऊ होईल. मिक्सरमध्ये नाही लावून घ्यायचा, नाहीतर मग त्याचं हे होतं, पेस्ट तयार होतो. शेतावरती पावसाळ्यामध्ये शेतीचं काम चालू असतं आणि मग माणसं असतात शेतावरती, तर शेतावरती हा असं जेवण बनवतात, खूप छान लागतं आणि गरमागरम तर खूपच अप्रतिम. तर हे असं तर हे बघा असं छान ठेसून घ्यायचं खलबत्त्याच मध्येच टोमॅटो, पूर्ण असं पेस्ट तयार नाही करायची. हे बघा असं छान जाडसर असं कुटून घ्यायचं त्याला हलक्या हाताने. त्याच्यानंतर छान अशी कोथिंबीर बारीक चिरलेली स्वच्छ पाण्यात धुवायची आणि मग ती याच्यामध्ये घालून घ्यायची, जेवढी आपल्याला हवी तेवढी. थोडंसं मीठ घालून घेऊया आपल्या चवीपुरतं.
हे पूर्ण काढून घ्यायचं. हे बघा, तुम्हाला जेवढा मसाला तिखट हवा आहे तेवढा घालून घ्यायचा. माझ्या मुलांसाठी आहे म्हणून मी थोडंसं कमी घालते. आणि हे आपण याच्यानंतर हे शिजून घेऊया तेलावरती आणि मग हे तुकडी टाकूया आपण. इथे बघा मी गॅस पेटवलेली आहे आणि हा शिजून घ्यायचा पूर्ण तेलावरती. जे आपण मटेरियल टाकलेलं आहे ते पूर्ण आपण शिजून घेऊया तेलामध्ये. खूप छान टेस्ट येते. आणि खरंच मी टोमॅटोचं पाणी झालं होतं ते थोडंसं ठेचून ते टाकलेलं आहे त्याच्यात. आणि खूप असं आंबट मस्त तिखट झणझणीत असं कालवण होते. आणि जिताडा तर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करून बघा, छान खाऊन बघा, मस्त लागते एकदम. तर आपण हे असं याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू, म्हणजे छान आणखीन शिजेल तो छान मसाला. तर हे बघा खूप छान असं मस्त झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जिताडाची तुकडी घालून घेऊया. अगदी दोन मिनिटांनी होते, म्हणजे त्याला काही वेळ लागत नाही मच्छीला, पण छान होते असे. तर ह्याच्यात थोडंसं मी पाणी घालून घेते, रस्सा हवाय म्हणून. आणि छान असं छान अशी उकली घालून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण सर्व घालून घेतलेलं आहे, म्हणजे कालवण आपण कालवण केलेलं आहे, फोडणी नाही घातलेली त्याला. तर चांगली उकली आली की आपण गॅस बंद करू, त्याच्यावरती आपण झाकण देऊया. तर इथे बघा मी डाळ घातलेली आहे, कुकरला लावलेले आहे. त्याच्यानंतर इथे भात शिजत ठेवलेला आहे. हां, भात झालेला आहे आपला. मी गॅस बंद करते. आणि इथं आम्हाला शुक्रवार आहे, आम्हाला मच्छी किंवा आंबट खायचं नाही म्हणून मी इकडं कुकरला हे लावलेलं आहे, डाळ लावलेलं आहे. डाळ बटाटाने शेकटाची शेंग घातलेली आहे. आणि इथं आपला कालवण चालू आहे. तर आपण चला भेटूया नंतर. हे बघा आपला मस्त कालवणाला वास सुटलेला आहे. हे बघा छान असं मस्त झालेलं आहे कालवण. तर हे हे बघा, तर आजचा हा मिष्टीचा आणि दादूचा खास मेनू आहे जिताडा. तर या तुम्ही पण खायला.
हा हा आहे आपला पनवेलमधील विजय सेल्स. इथे आपण आता कूलर पाहण्यासाठी आलेलो आहोत. जर पसंत पडला तर आपण घेऊन जाणार आहोत. एवढेच पीस आहेत का?
सध्या एवढेच अवेलेबल आहे सर आपण. बाकी काही हा
हा ना.
परत असं लावायचं. बरोबर झालेलं एवढी लेवल दिली पाण्याची, ते एवढंच आहे.
हा
इथे लेवल आहे, यावर पाणी जातं, जातो याच्यात पाणी, एवढं आपण यूज करू शकतो. कॉम्पॅक्ट साईज दिलेली आहे.
ऑटोमॅटिक होते का?
नाही, हे ऑटोमॅटिक नाही, आतली ऑटोमॅटिक होते का स्विंग वाला.
बर, ते इकडे तिकडे असं ऑटोमॅटिक.
हे हवा स्विंग, आतली स्विंग होणार, जशी पाहिजे तशी तुम्ही स्विंग करू शकता. हा ऑन ऑफ आणि हाय लो मॉडेलमध्ये तुम्ही यूज करू शकता. हा कूल स्विंग आणि कूल आणि स्विंग दोन्ही पण मध्ये यूज करू शकता. मोटर फिरणार आणि स्विंग पण होणार. किंवा मोटर पाहिजे स्टॉप, मोटर फिरणार, हा स्टॉप करणार. तिथं ऑप्शन दिलेलं आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. कमी मध्ये चांगला पीस आणि साईज पण कमी आहे आणि हे पण हाईट पण कमी आहे. जर जास्त खोली वगैरे असेल तर तुम्हाला खिडकीत वगैरे ठेवायचे, तुम्ही हा यूज करू शकता.
तर आपण इथे मित्रांनो पाहू शकता, विजय सेल्समधून आपण हा कूलर घेतलेला आहे. याची प्राईस साधारणतः सात हजारपर्यंत आपल्याला पडला आहे. खूप सुंदर आहे, खूप छान हवा वगैरे येतो त्याच्यातून. त्याला आतमध्ये सिस्टेम पण दिलेली आहे इथे बर्फ वगैरे टाकण्यासाठी. तर आपल्यासोबत आता सोनू चव्हाण आहेत, हे आपल्याला या कूलरबद्दलची माहिती थोडक्यात सांगणार आहेत.
नमस्ते. बेसिक कूलर आहे ना सर, ते कसा सिम्फनीचा आहे ना, तुम्हाला टच ट्वेंटी मॉडेल आहे. टच ट्वेंटीमध्ये बघायला गेलं तर हा याच्यामध्ये कसा तीन मोड दिली आहे स्पेशली, जसा हाय आहे, मीडियम आहे आणि लो आहे, असा तीन मोड दिली आहे. त्याच्याप्रमाणे तुम्हाला जसा हवा पाहिजे तसा मोड तुम्ही ठेवू शकता. आणि हा जे सेकंड मोड दिली आहे तो कुलिंगसाठी दिली आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही गार पाणी टाकला ना, त्याच्या हिशोबाने तुम्ही कुलिंग करू शकता. त्याचा कुलिंग आहे, कूल प्लस स्विंग आहे. म्हणजे कूलिंग सोबत कसं आहे, तुम्हाला स्विंग पण पाहिजे ना, असा तो स्विंग पण करू शकतात. आणि ओनली स्विंग दिली, असा तीन मोड दिली याच्यामध्ये, जसं तुम्हाला तुम्ही वापर करू शकतात. आणि याच्यामध्ये विंग्स पण दिली आहे, वर पाहिजे तर वर करू शकतात, खाली पाहिजे तर खाली पण करू शकतात याच्यामध्ये. आणि हा त्याचा व्हील दिली आहे, खाली व्हील त्याचा पुशअप करू शकतात. आणि याच्यामध्ये सर्वात स्पेशल फीचर काय दिली आहे माहिती आहे तुम्ही? हा हा कूलरला आहे ना स्पेशल तुम्ही डिटॅचेबल करून टाकी इझिली क्लीन करू शकता. हा साईडला बघा, याची हा दिली आहे, लॉक दिली आहे. लॉकला तुम्ही ओपन केला ना असा, मग त्याच्यामध्ये तुम्ही कसं आहे की टाकीला इझिली क्लीन करू शकतात.
म्हणजे ई म्हणजे इझी टू यूज आहे. काय जास्त याच्यामध्ये हा नाही दिली आहे सर. पण बेसिकली बघायला गेलं तर हा सर्वात बेस्ट कूलर आहे, डिटॅचेबल कूलरमध्ये आहे आणि सिम्फनी साईज ही ब्रँडेड कंपनी आहे, म्हणून सर्वात बेस्ट कूलर आहे sir.
Thank you sir.
हे मिष्टीसाठी आणलेलं आहे, म्हणजे जेव्हा ती हॉलमध्ये बसते तेव्हा तिच्यासाठी आणलेलं आहे कूलर.
ओ.
मिष्टी
हे कसं?
मिष्टीच आहे हे. हे त्या कूलरसाठी खाली चाका आहेत, ते ते लावू नाही तर हे
मम्मी, काय केलं?
हा आहे कूलर मिष्टीचा.
आणि हवा कशी काय येतं?
याल ना हवा, चेहरा नको दाखवू.
असं?